कोकणातून ठाकरेंना नेस्तनाबूत करण्याचा राणे आणि शिंदेंनी विडाच उचललाय असं बोललं जात आहे. कारण पनवेल ते तळकोकण या भागात ठाकरेंचा फक्त एक आणि एकच आमदार आहे, ते म्हणजे भास्कर जाधव. पण त्याच भास्कर जाधवांची गत आता पक्षात धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी झाल्याचं दिसतंय. खरं तर निष्ठेच्या बाता करताना भास्कर जाधवांनी अनेकदा स्वकीयांना सुद्धा घरचा आहेर दिलाय आणि आता याबद्दल आपण बोलणारच आहोत, पण दुसरं महत्वाचं नाव म्हणजे वैभव नाईक. आता वैभव नाईकांमागेही चौकशीचा ससेमिरा लावण्यात आलाय, तो इतका की अगदी त्यांची अग्निपरीक्षा सुरू असल्याचं बोललं जात आहे. आता वैभव नाईकांचं नाव घेतलं की आधी नाव डोळ्यासमोर येतं ते म्हणजे राजन साळवींचं. ठाकरेंचे अत्यंत निष्ठावान म्हणून राजन साळवींना ओळखलं जायचं. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे ते माजी आमदार आहेत आणि याच राजन साळवींना तपास यंत्रणांनी इतकं जेरीस आणलं, इतकं जेरीस आणलं की आता थेट विधानसभेला ज्यांनी त्यांना पराभूत केलं त्यांच्याच पक्षात म्हणजेच शिंदेंच्या शिवसेनेत अखेर त्यांनी पक्षप्रवेश केलाय. आता त्यानंतर राजन साळवींच्याच पाठोपाठ वैभव नाईक सुद्धा शिंदेंच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. कारण वैभव नाईकांमागे सुद्धा एसीबीचा चौकशीचा ससेमिरा लागलाय. वैभव नाईक मागील 2-3 वर्षात एसीबीच्या रडारवर आलेत. शिवसेना फुटीनंतर अनेकदा एसीबीनं वैभव नाईक आणि कुटुंबियांची चौकशी केली आहे. मागील आठवड्यातही वैभव नाईक आणि त्यांची पत्नी स्नेहा नाईक यांची एसीबी कडून जवळपास 6.5 तास चौकशी झाली. रत्नागिरीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून ही चौकशी करण्यात आली. 20 वर्षांआधीच्या संपत्तीची माहिती सादर करण्यास एसीबीनं सांगितल्याचं वैभव नाईकांनी म्हटलं होतं. तरीही नाईक यांनी मात्र आपण उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नाही असं तेव्हाही म्हटलं होतं. आणि काल याच वैभव नाईकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन चर्चा केली. आता या भेटीचा तपशील मात्र कळालेला नाहीये. तरी वैभव नाईक यांनी मात्र आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नव्याने बांधणी करण्यावर भर देत असल्याचं म्हटलंय. कारण राजापूरचे माजी आमदार राजन साळवी, रत्नागिरीचे माजी आमदार सुभाष बने, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही पदाधिकारी यांनी शिंदेंच्या शिवसेनेत आणि काहींनी भाजपात पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातलं वातावरण चांगलंच ढवळून निघालंय असं बोललं जात आहे. तर तिकडे गुहागरचे आणि कोकणातला ठाकरेंचा हुकमी एक्का असणाऱ्या भास्कर जाधवांच्या नाराजीवरही राजकारणात बरीच चर्चा सुरू आहे. कारण क्षमतेप्रमाणे मला पक्षात काम करण्याची संधी मिळाली नाही हे माझं दुर्दैव असल्याचं भास्कर जाधवांनी म्हटलं होतं. आणि त्यावर मंत्री उदय सामंत यांनी मात्र एक प्रकारे जाधवांना पक्षप्रवेशाचं निमंत्रण दिलं आणि त्यावेळी त्यांनी थेट भास्कर जाधवांचं नाही तर हे त्यांच्या पक्षाचं दुर्दैव असल्याचं म्हटलं. त्यामुळे आतापर्यंत ठाकरेंना एक मोठा धक्का बसलाय तो म्हणजे राजन साळवी यांच्या रूपानं. आणि त्यामुळे येत्या काळात ठाकरेंना आणखी दोन मोठे धक्के बसू शकतात, ते म्हणजे सुभाष बने, गणपत कदम यांनी सुद्धा शिंदेसोबत जाणं पसंत केलंय. आणि आता जे पुढचे दोन धक्के असतील ते म्हणजे गुहागरचे विद्यमान आमदार भास्कर जाधव आणि पुढचे आमदार म्हणजे कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक हे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.